सर निलेश चव्हाण या व्यक्तीवर काल वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला दा आहे काय हा कोण हा नेमका व्यक्ती कुठला गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात दा। आला निलेश चव्हाण याच्यावर काल वारजे पोलीस स्टेशनला आमसॅट आणि कसपटे फॅमिलीला धमकी दिल्याबद्दल आमसॅट आणि बाकीचे सेक्शन बीएनएस गुन्हा दाखल आहे वारजे पोलीस स्टेशनला निलेश चव्हाण रहनरा वारजे आहे कॉल या ठिकाणी एकोणीस तारखेला यातील जे कसपटे फॅमिली आहे दुर्दैवी महिला मैत झाली की जा जो बच्चू आहे तो बच्चू यांच्याकडे त्या अगोदर फॅमिली दिला होता आणि त्यांना जेव्हा माहिती कळली कसपेटी फॅमिलीला त्यावेळेस तो त्यांचा बच्चू घेण्यासाठी निलेशच्या घरी गेले होते त्यावेळेस निलेशने त्यांना त्याचा जे लायसन्स वेपन आहे ते दाखवून त्यांना धमकल होतं की तुम्ही या ठिकाणी येऊ नका मी तुम्हाला ते बच्चू देणार नाही त्यावरून तो काल आपल्याकडे वारजे लागणार रजिस्टर आहे याच्यामध्ये पुढचा तपास जो आहे ते वार्जी पोलिटेशन करत आहे हा तर सर याचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे पूर्वी दोन हजार नऊ ला सुद्धा याच्यावरती एक एनसी दाखल आहे एनसीवर त्याच्यावर प्रिव्हेंटेशन सुद्धा केलेलं आहे नंतर याच्या याच्यावरती इंजवाडी ड्रंक ड्रायव्हरचा पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे दोन हजार बावीस मध्ये याच्या पत्नीने पत्नी नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती तीची शहात्तर ती तर या कलमांमुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा पूर्वी गेलेलं आहे एकंदरीत पाहता याचे काही पास्ट रेकॉर्ड रेकॉर्डवर दिसून येत आहे याचा कुटुंबियांशी काय संबंध आहे निलेश चव्हाण याच्यातले आता जास्त डिटेल याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकेल परंतु त्याच्यामुळे त्यांचे फॅमिली रिलेशन होते आणि गोष्टी जे आहेत पोलिसांच्या कुटुंबियांची मागणी आहे की त्यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला मात्र आपण आता बंदुकीच्या बंदुकीला आपल्याकडे जी तक्रार आहे त्यांनी त्यांच्या श्वास तारखेला लिहून तक्रार आहे त्या तक्रारीवरून त्याच्यामध्ये जे सेक्शन अप्लाइड होतात ते सेक्शन आपण लागू लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण बदल त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये कुठेही असं काही मेन्शन नाही केलेलं नाही त्याच्यामुळे त्यांची लिहून तक्रार दिलेली आहे त्याच तक्रारीनुसार त्याच ह्याच्यानुसार कलमानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे फरार आहे काय स्टेटस आहे याच्यामध्ये तो त्याला चौकशीला बोलूया कारण याच्यामध्ये जी चौकशीची कारवाई आहे त्या कारवाई वार्जे पोलिसांनी पुढे सुरू केलेली आहे त्याच्या पत्नी जी तक्रार दिली होती त्या दोन हजार काय म्हटलं त्याच्यामध्ये असं की एनआयसी प्रकारचा संबंध त्यांनी ठेवले होते पत्नीसोबत किंवा तो मारहाण केलेले होती त्याच्या अंगावर जे होते दागिने वगैरे ते त्यांनी हिसकावून घेतले होते किंवा रॉबरीचा प्रकार केला होता असे काही सेक्शन त्याच्यामध्ये त्या नच्या विरोध दाखल आहेत त्यानुसार ते गुन्हा दाखल करून नंतर कोर्टात त्याचं यशत गेलेला आहे असं पूर्वीच्या तक्रारी बोलते म्हटलेलं आहे आता त्या डिफेन्स मध्ये आपल्याला जावं लागेल परंतु याच्यामध्ये याला आणखी एक म्हणजे याला याचं वेपन लायसन्स पण त्याला ऑक्टोबर मध्ये त्याला बावीस ला त्याला मिळालेलं आहे तर ती सुद्धा आपण पुढची कारवाई त्याच्यामध्ये वेपन सुद्धा करत आहोत सर पण मग जो लेटेस्ट जवान आहे जसं तुम्ही सांगितलं की रेकॉर्ड वगैरे पण आपल्याकडे वाजेल याच्या आधी फक्त तीनशे शहात्तरचा तो एकच गुन्हा होता जो पत्नीने फिर्याद केली बरोबर बरोबर त्याच्या पुढची कारवाई तरी पुढची कारवाई कारवाई पूर्ण झालेली आहे त्यानंतर त्याच्यावर प्रिव्हेंटेशन सुद्धा कारवाई झालेली आहे परंतु इंजवडला पण आहे ड्रायव्हर केस आहे पूर्वी वारजे पूर पोलिस सुद्धा नऊ साली पायगुडे नावाची इसम आहे त्यांनी त्याच्यावर दाखल केली होती तक्रार त्याच्यावर सुद्धा प्रिव्हेंटेशन केलेलं आहे आणि हा कालचा जो आहे रिसेंट कसपाटे फॅमिलीला त्यांनी धमकवल्याचा पिस्टलचा डाग दाखवून हे सुद्धा गुन्हा दाखल दाखल केला सर ते जे बेबी आहे ते याच्याकडे होतं असं काही त्यांनी सांगितलं तुम्हाला किंवा किती दिवस होतं कारण एक माहिती अशी आली समोर पण ते ऍक्च्युली तिकडच्या पोलीस येते की त्याला इंजेक्शन देखील दिलं तो बेबी काही दिवस होता आणि याच्याकडे इन्व्हेस्टमेंट आता ज्यावेळेस आपल्याकडे आरोपी समोर होईल त्यावेळेस काही डिटेल आपल्याला याच्यामध्ये तपासता येते कुठली चौकशी नाही नाही हा जो निलेश चव्हाण आहे ना नाही आता आम्ही पुलीस त्याची कारवाई पुढे सुरू आहे त्याच्यामध्ये लवकरच